जर का तुम्हाला उन्हाळ्यात जेवण जात नसेल, पाणी पाणी होत असेल आणि असं झाल्यानंतर जेवण न गेल्यामुळं एनर्जी डाऊन होत असेल ना, तर हा पदार्थ फक्त तुमच्यासाठी. नमस्कार, डॅम्स किचनमध्ये मी Damyanti तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. इथं मी एक वाटी रवा घेतलाय. आता हा रवा जो आहे ना तो आपण भाजून घेऊयात. आता हा रवा भाजताना अगदी कोरडाच भाजून घ्यायचा. तर आता उन्हाळ्याच्या दिवसात काय होतं तर जेवण कमी जातं आहे, ते पदार्थ खावे वाटत नाहीत, चहा सुद्धा सारखा सारखा घेतला जात नाही आणि मग एनर्जी डाऊन होते. मग चहाऐवजी एनर्जी देणारा हा पदार्थ जर का तुम्ही खाल्लात ना तर तुम्हाला दिवसभर फ्रेश वाटेल आणि कधीही मनात येईल त्यावेळेला तुम्ही हा पदार्थ तोंडात टाकू शकता. कसा पौष्टिक आहे ते दाखवते. तर आता रवा भाजून बाजूला काढून घेतला, छान लालसर झाला. आता तो गार करत ठेवूया आणि एक चमचाभर तूप घ्यायचं. आता या एक चमचाभर तुपामध्येच आपण अगदी एक छोटीशी नैवेद्याची वाटी असते ना तेवढे भरून भोपळ्याच्या बिया घेतल्यात. या भोपळ्याच्या बिया पौष्टिक असतात, पचायला हलक्या असतात आणि भूक भागवतात. मी या बिया ज्या आहेत ना त्या या तुपामध्ये छान अशा तळून घेऊयात. अगदी लालसर होईतोपर्यंत तळून घ्यायच्या. फार लालसर दिसतच नाहीत, अशा कुरकुरीत दिसायला लागल्या की नाही की लगेच तुपामधून काढून घ्यायच्या. आता याच्यानंतर पुढचा अजून एक पौष्टिक दमदमीत पोटभरीचा पदार्थ यामध्ये आपण घालणार आहोत. तर चला पहिल्यांदा या ज्या बिया आहेत ना त्या छान अशा तडतडल्या की काढून बाजूला घेऊयात आणि गार करत ठेवूयात. आता बघा तुपामध्ये तळून झाल्यानंतर किती छान दिसतात. आता थोडंसं कढईमध्ये तळात तूप शिल्लक राहिले त्यामध्येच या मी सूर्यफुलाच्या बिया अगदी अर्धी वाटी, म्हणजे भोपळ्याच्या बिया जेवढ्या घेतल्या ना त्याच्या निम्म्या या बिया घेतल्यात. आता या सगळ्या पौष्टिक अशा बिया आहेत, त्यामुळे बाकी काहीही ड्रायफ्रुट्स वापरायचे नाहीत, कारण उन्हाळ्याच्या दिवसात ड्रायफ्रूट जे आहेत ना ते थोडेसे उष्ण असतात आणि मग ते पचायला पण जड पडतात. त्याऐवजी या बिया ज्या आहेत ना त्याचा आपण इथं वापर केलेला आहे. तर आता या बिया छान अशा भाजून घेऊयात, तुपामध्ये छान परतून घेऊयात. आणि हो, लक्षात ठेवा, हे सगळं करताना आपण अगदी मंद गॅसवरती करतोय आणि पुढे जाऊन जो आपण पदार्थ वापरणार आहे ना तो अगदी पौष्टिक आणि दमदमीत आहे बरं का. म्हणजे त्यामुळं तुम्हाला भूक लागल्यासारखं वाटणारच नाही. म्हणजे एक खाल्ला आणि पाणी पिलं की नाही की तुमची भूकच भागून जाईल. नाही जेवलात ना तरीही चालेल. आणि उन्हाळ्याच्या दिवसात असंही कुठं काय खावंसं वाटतं, किरकोळ जरी खाल्लं तरी पाणी पाणी होतं आणि मग पोट फक्त भरल्यासारखं वाटतं, पण अशी भूक भागत नाही. तर त्यासाठी हा उपाय. आणि हो, हा पदार्थ तुम्ही तुमच्या मुलांना, घरातल्या ज्येष्ठ नागरिकांना किंवा अगदी कोणाला सुद्धा देऊ शकता आणि एकदा करून 8 दिवस खाऊ शकता. आहे की नाही रंगतदार रेसिपी? चला, व्हिडिओ इथंपर्यंत बघितलेलाच आहे ना तर व्हिडिओला पटकन लाईक करा.
चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर चॅनलचं बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे असे छान छान पौष्टिक पदार्थ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. तर आता याच तापलेल्या कढईमध्ये आपण एक अर्धी वाटी मखाने घेणार आहोत आणि हे मखाने सुद्धा अगदी कुरकुरीत होईतोपर्यंत भाजून घ्यायचे. आता कढईला लागलेले जे तूप आहे ना ते मखाने सगळं शोषून घेतात आणि मखाने कुरकुरीत होतात. अजिबात आपल्याला फार तूप लागत नाही. ह्या तुपावरतीच असे छान कुरकुरीत होईतोपर्यंत भाजून घ्यायचे. मखाने भाजायला 1 ते 2 मिनिटं लागतात. आता हे सुद्धा छान लालसर आणि खरपूस भाजून झालेत तर ते काढून बाजूला ठेवून देऊयात. आता एक मोठा चमचा भरून तूप घ्यायचं. हे तूप आहे ना ते वितळवून घेऊयात आणि हे सगळं साहित्य जे आपण भाजून घेतले ना ते बाजूला ठेवूयात गार करत. आणि एक मोठा चमचाभर तूप घेतल्यानंतर आता मी इथं छोटा घेतला म्हणून 2 चमचे वापरलं, तुम्ही एकदम मोठा घ्या किंवा पोहे खायचा चमचा असेल तर 2 चमचे तूप घ्या. आणि त्याच्यामध्ये ही जी कणिक आहे ती कणिक आपण 2 वाट्या घालून घेणार आहोत. 2 वाट्या कणिक घालायची म्हणजे, आणि हो एक महत्त्वाचं प्रमाण सांगते तुम्हाला की जेवढी कणिक ना त्याच्या निम्मा रवा घ्यायचा आणि रवा आधी भाजून गार करत ठेवायचा. रवा वापरताना बारीक रवा वापरायचा आणि कणिक जी आहे ना ती अशी तुपावर छान परतवून घ्यायची. आता तूप घातल्यानंतर कणिक घातल्यानंतर काय होतं तर कणकेच्या गुठळ्या व्हायला तयार होत म्हणजे सुरुवात होते. तर मग काय करायचं तर अशा गुठळ्या मोडत मोडत अगदी मंद आचेवरती 5 ते 7 मिनिटं ही कणिक छान खरपूस भाजून घ्यायची. मस्त बघा आहेत की नाही सगळे पौष्टिक पदार्थ मी सांगितल्याप्रमाणे. कशी हो तुम्हाला भूक लागेल हा पदार्थ खाल्ल्यानंतर आणि तुमची एनर्जी सुद्धा अगदी छान टिकून राहील की नाही, हो किंवा नाही एवढं मला फक्त कमेंट करून सांगा. आणि हा पदार्थ तुम्ही याआधी जर का केला असेल किंवा खाल्ला असेल ना तरीही मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. हे बघा जशी जशी आपण कणिक परतली ना तसा तसा त्याचा रंग मोडला आणि गुठळ्या पण कमी कमी व्हायला लागल्या. असंच छान खरपूस होईतोपर्यंत कणिक भाजून घेऊयात. आता बघा आणखीन पुढे जाऊन किती छान रंग आला. आता आपण जो रवा भाजून घेतला ना तो रवा यामध्ये मिसळून घेऊयात. आता या स्टेपला जे आहे ना तर तो आपला गॅस चालूच आहे, फक्त अगदी बारीक आहे. आणि हे सगळं साहित्य जे आहे ना ते एकजीव करून घ्यायचं, म्हणजे कणिक आणि रवा मंद गॅसवरती पुन्हा एकदा थोडासा हलकासा परतून घ्यायचा आणि नंतर आता आपण गॅस बंद करूयात आणि उरलेलं जे साहित्य आहे ना ते यामध्ये मिसळून घेऊयात. हे बघा या गुठळ्या आहेत ना त्या अशा आपोआप मोडल्या जातात. जितका वेळ तुम्ही त्याला भाजाल ना तितक्या त्या गुठळ्या छान मोडल्या जातात आणि पीठ एकसारखं तयार होतं.
आता या तुपावरती छान लालसर होईतोपर्यंत परतून घेतलेल्या ज्या बिया आहेत ना त्या बिया, हे मखाणे, हे पण सगळं साहित्य एकत्र करूयात. आता कढई गार होईतोपर्यंत यामध्ये आपण हे ठेवून द्यायचं. म्हणजे काय होतं तर पुन्हा एकदा छान खरपूसपणा येतो आणि कढईची जी हीट आहे ना त्याच्यावरतीच हे पदार्थ छान खमंग होतात. म्हणजे आमच्याकडे ना जेव्हा आम्ही भाजणी भाजतो किंवा कढईमध्ये कुठलंही साहित्य भाजतो तर आम्ही ते लगेच बाजूला काढून ठेवत नाही, तर गॅस बंद करून कढई गार होईतोपर्यंत कढईमध्ये ठेवून देतो. म्हणजे कढईची जी हीट असते ना ती मिळते आणि त्याचा खरपूसपणा वाढतो. आता हे जे आहे ना त्या पद्धतीने केले ना तर खूप छान टेस्ट येते. म्हणजे काही काही गोष्टींचे परिणाम आपल्या पदार्थ करण्यावरती होत असतात. तर आता हे मिश्रण गार झालं की नाही की एक मिक्सरचा जार घेऊयात आणि त्यामध्ये हे घालून अगदी बारीक वाटून घ्यायचं. आता मिक्सरमध्ये बारीक करत असताना हे सगळं साहित्य बारीक होतं, पण एखादी बी जी आहे ना ती तशीच राहते आणि राहिली तर राहू देत, ती दाताखाली आल्यानंतर छान पण लागते. बघा आता मस्त अशी ही आपली पावडर तयार झाली. तर आता इथं मी म्हणजे आपली आमटीची वाटी जी असते ना ती 2 वाट्या आणि पिठाच्या बरोबरीने एवढा गूळ घेतलेला आहे. आता जेवढी आपली कणिक ना तेवढा गूळ घ्यायचा. गूळ कसा आहे ते बघा, म्हणजे खूप चिकट आहे, पण गूळ वापरताना पिवळा गूळ आणि असा कोरडा जर वापरलात ना तर हे आपले लाडू एकदम छान होतात. तर आता इथं परत एक कढई तापत ठेवली आणि तापलेल्या कढईमध्ये मोठे 2 चमचे परत तूप घालून घ्यायचं आणि या तुपावरती हा जो गूळ आहे ना तो घालून विरघळवून घेऊयात. तुपावरती गूळ घातल्यामुळं तो पटकन छान विरघळतो, खमंग होतो आणि आपला हा तहान भूक लाडू एकदम छान पण होतो. तर आपल्याला इथं कुठलाही पाक करायचा नाहीये किंवा काही करायचं नाही, फक्त गूळ जो आहे ना तो मंद आचेवरती वितळवून घ्यायचा, अगदी पातळ झाला पाहिजे. मग तोपर्यंत याला 2 ते 3 मिनिटं लागतात. 2 ते 3 मिनिटं सतत हलवत राहायचं, नाहीतर गूळ तळामध्ये करपायची शक्यता असते. आता हा गूळ विरघळला की नाही की गॅस बंद करून घेऊयात आणि फक्त हलवत राहायचं. तुमच्या जर का हातापायाला गोळे येत असतील ना तर ते या लाडूने नक्की कमी येतात बरं का. एकदम पौष्टिक पदार्थ आहे, तेव्हा नक्की करून बघा. तर असा हा तयार झालेल्या गुळामध्ये हे जे आपण मिक्सरमध्ये पावडर तयार करून घेतली ना ती घालून घेऊयात. आता इथं एक महत्त्वाची आणि अतिशय महत्त्वाची टीप ती म्हणजे हे मिश्रण जेव्हा आपण एकत्र करतो ना तेव्हा लगेच लाडू वळायला येतात, नाही तर हे पीठ पुन्हा कोरडं पडतं. तर काय करायचं की कढईमध्ये जेव्हा आपण हे पीठ म्हणजे एकत्र करून घेतो ना तेव्हा खाली काढून घेतलं की लगेचच पसरवून घ्यायचं आणि लाडू वळायला घ्यायचे, म्हणजे अगदी झटपट लाडू वळले जातात. आणि जर का थोडंसं कोरडं वाटलं ना तर पुन्हा एकदा कढई गॅसवरती ठेवायची, गॅस बारीक करायचा आणि काढून घेऊन लाडू वळायचे. हे बघा, आता हे काढून घेऊयात, थोडंसं कोमट करूयात आणि लगेच लाडू वळायला घेऊयात. हे कोरडं थोडं वाटलं ना तरीसुद्धा लाडू एकदम छान वळले जातात आणि परफेक्ट मस्त असे 8 दिवस टिकणारे तयार होतात. तुम्हाला जर का कुठं लांब प्रवासात ट्रिपला जायचं असेल, सोबत लहान मुलं असतील तर हा तर एकदम चांगला उपाय आहे आणि पोटभरीचा उपाय. बरोबर ठेवायची आणि 2 लाडू खाऊन पाणी प्यायचं. उन्हाळ्याच्या दिवसात चहाच्या ऐवजी हे जर घेतलं ना तर तुमची एनर्जी अगदी नक्की टिकून राहील. आवडला ना व्हिडिओ? चला पटकन व्हिडिओला लाईक करा आणि हो, व्हिडिओ शेअर करा. तुमच्या मैत्रिणींपर्यंत ही भन्नाट अशी रेसिपी नक्की पोहोचवाल अशी आशा करते आणि असाच सपोर्ट करत राहा. माझ्याकडे तर ना हे लाडू नेहमी तयार असतात. म्हणजे जरी कोणी पाहुणे आले आणि ते म्हणाले की नाही आम्ही चहा कॉफी काही घेत नाही, सरबत नको, तर नको, चालेल बिनधास्त. अगदी शुगर जरी असेल, डायबिटीज असेल ना तरी एखादा लाडू मी आग्रहानं खायला घालतेच, काही हरकत नाही. पौष्टिक पण आहे आणि त्यांना काहीतरी वेगळं खायला खायला दिलेल्याचं समाधान पण मिळतं. आणि खरंच सांगते, हे लाडू तुम्ही एकदा जर का करून ठेवलेत ना तर घरातली मुलं मनातल्या मनात म्हणत राहतील, भोलानाथ दुपारी आई झोपेल काय, लाडू हळूच घेताना आवाज होईल काय. इतके हे भोलानाथलाच म्हणजेच आपल्या मुलांना आवडणारे खुसखुशीत असे लाडू तयार होतात. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून आभार.